मन मंदिरा गजर भक्तीचा.
महादेवाचं राहणं कुठं? गावाच्या बाहेर स्मशानामध्ये. अंग भस्मउटी रुंडमाळा, वेगळाच अवतार बाबाचा. पार्वती एवढी सुंदर होती म्हणतात का ती मिळावा म्हणून कितीतरी सुंदर लोक तिच्या पाठीमागं लागत होती की ही आपल्याला मिळाली पाहिजे. तो भस्मासुराचं नाही का, भस्मासुराचं तुला वरदान देऊन टाकलं, जाय ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील. हा, यांना विचार केला याच्या डोक्यावर हात ठेवू म्हणजे पार्वती. याचा अर्थ पार्वती किती सुंदर होती, लक्षात आलं ना, एवढी सुंदर होती. ऐका ना, पण अशी सुंदर असणारी पार्वती तिनं कितीतरी वर्ष तप केलं या बाबासाठी, ज्याला आपण म्हणतो की हा दिसायला चांगला नाही. तुमच्या डोक्यात येते की नाही काय माहिती. ती एवढी सुंदर होती की सुंदर लोक तिच्याकरता प्रयत्न करत होते. पण महादेवाचा विचार केला, महादेव सुंदर नाही, पण या बाबाकरता या बाईनं कितीतरी वर्ष तप केलं, उपवास केले, गुरुवार केले, काही काही केलं. कोणाकरता? महादेवाकरता. आणि जेव्हा वर ववाळण्याकरता आहे की नाही, पार्वतीची आई पुढे आली ना, तिने या बाबाला पाहिलं, चक्कर येऊनच खाली पडली. काय पोरगी म्हणी, पाहायचं तर निदान नीट तरी पाहायचं, वडापाव विकणाऱ्या संग पळून गेली आहे की नाही. निदान पाहायचं तर नीट तरी पाहावं की नाही, आपल्या जातीचं आहे की नाही, दोन पैसे कमवतो की नाही, हां बरोबर आहे की नाही. मला असं वाटतं हे कळायला पाहिजे. वाईट वाटतं हो, ज्या बापानं महाराज आपल्या तळ हाताच्या फोडासारखं ज्या मुलीला लहानसं मोठे, बापाचा मुलीमध्ये किती जीव असतो. एका वेळेला माझं मत आहे त्याचा पोरात जीव नाही राहत, कारण तो जग पाहतो ना, ते होतो <laughs> याचा काय येऊ कधी लाथ आली. पण पोरीत एवढा जीव असतो महाराज, त्याला माहिती आहे ही ना हिचं माझ्यावर एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, आणि त्याचं एवढं प्रेम असतं, काही झालं तरी चालेल, पण इतका विश्वास असतो, स्वतःपेक्षा जास्त विश्वास पोरीवर तुमच्यावर असतो. जागी आहे तुम्ही, तुमच्यावर असतो. मला खरंच अंतःकरणातून वाईट वाटतं, ज्या मुली आपल्या जन्मदात्या बापाचा 9 महिने 9 दिवस ज्या आईनं गर्भात आपल्याला वागवलं, लहानसं मोठं केलं, लक्षात ठेवा महाराज, कधीतरी या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपली जात काय, आपला धर्म काय, आपली आई काय, आपली खानदान काय, आपला बाप काय, या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. असे काही काही प्रकरणं वाचायला भेटतात. तर ह्या अवलादी काळं कुट्ट पोरगं, ट्रॅक्टरचं ड्रायव्हर वड्याचं, आणि ही शिकलेली पोरगी बाप जिच्याकरता बागायती जमीन विकतो, हां नाही त्याच्या पाया पडतो की नाही हिचं चांगलं झालं पाहिजे. हां महाराज कधीतरी एक क्षण मागं वळून पोलीस स्टेशनमध्ये ज्या वेळेला वेळ येते ना, तर ही अवलाद काय म्हणते माहिती आहे का, हा कोण आहे, मी याला ओळखीत नाही, याच्यापासून मला धोका आहे. हां काय वाटत असेल त्या बापाला. हां लक्षात ठेवा, कधीतरी याचा विचार केला पाहिजे. आणि यांचा विचार करायच्या पहिले मला असं वाटतं आपणही या गोष्टीचा कधीतरी विचार केला पाहिजे. गुड्डी कॉलेजला गेली हे की नाही, याचाही कधीतरी आपणही विचार केला पाहिजे. याला कारणीभूत जेवढ्या त्या आहेत तेवढ्या आपण सुद्धा आहोत. आता एक कीर्तनातला विषय नाही हे मलाही कळतं, तुम्ही जाणकार आहात, पण कुठेतरी मनाला खंत वाटते म्हणून बोलण्याचा प्रयत्न केला. नाही तर आई बाप छत्रपती शिवाजी महाराज अमकं डमकं तमकं हे नाही आहे. अभंग असावा, त्याला भूमिका असावा आणि संप्रदायाच्या नियमाप्रमाणे कीर्तन असावा, याची मला पुरेपूर अक्कल आहे. लक्षात आलं? पण तरीसुद्धा कधी कधी राहवत नाही म्हणून बोलावं वाटतं. चला बाकी नाही कळालं, आजच्या कीर्तनात एवढं तरी कळावा, आपली मुलगी आपल्याला कळावा, तिला आपला बाप कळावा, आपल्याला महादेव कळावा, आपली आई कळावा, आपला बाप कळावा, आपला धर्म कळावा, आपला देश कळावा, आपलं राष्ट्र कळावा, आपला संप्रदाय कळावा, आपलं कीर्तन कळावा, मग घरी जावा. लक्षात आलं? एवढं जरी झालं तरी आजचं कीर्तन माझं सफल झालं असं मला हरकत नाही. महाराज म्हणतात आम्ही ज्याची भक्ती केली तो असा आहे. आणि महाराज आपल्या भावाप्रमाणे होय तैसे केले भक्तिभावे, आपला भाव असेल ना महाराज, काही नव्हतं त्या सुदाम देवाकडं, काही नव्हतं, अन्नाचा कण नव्हता, पण त्या सुदाम देवाची भक्ती बघून मुष्टीभर पोयासाठी गाव सुवर्णाचा दिला गा, त्याला सोन्याची नगरी दिली. ऐका ना, देवानं कोणाकोणाला काय काय दिलं ते काही सांगायची गरज नाही. एवढा मोठा परमात्मा आहे. महाराज सांगतात ऐश्वर विश्व ज्याच्या ताब्यात आहे, ऐश्वर संपन्न जर या जगात कोण असेल तर त्याचं नाव परमात्मा आहे. महाराज सांगतात आम्ही त्याची भक्ती केली तो असा आहे, आम्हाला काय फायदा झाला दुसऱ्या चरणात.
म्हणून चिंता नामी म्हणून चिंता
नाही आम्हाला असा.
म्हणून चिंता नाही आम्हा दास, म्हणून चिंता नाही आम्हा दासा.
वा वा.
नाही आम्हा दासा
नंतर फक्त एका चरणाचा विचार केला तर दुसऱ्या चरणात प्रवेश करायच्या पहिले एकदा हाताने टाळी वाजवायची आणि मोठ्या प्रेमानं भजन गायचं. विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई. भोळे भाविक हे जुनाट चांगले होय तैसे केले भक्तिभाव. एवढा सुंदर अभंग आहे. एका एका पदाचा विचार केला तर मी सांगितलं ना सकाळपर्यंत कीर्तन चालेल. महाराज सांगतात, मनवणी असा देव आमचा आहे, मनवणी चिंता नाही आम्हा दासा, न भ्यो गर्भवासा जन्म घेता. मला सांगा, जन्माला किती दुःख आहे? असंख्य दुःख आहे. जाऊ दे, जन्माचा विचार नाही करायचा. मरणाचं किती दुःख आहे? आता किती ताण आहे मरणाचा. पाहत नाही का आपण? बाहेर जायचं असलं, आपलं गाव आहे, आपला रस्ता आहे, आपलेच माणसं आहेत, तरीसुद्धा तोंडाला लावल्याशिवाय बाहेर जाता येत नाही. हा मरणाचा ताण नाही का? ऐकून ठेवा, मरणाच्या बाबतीमध्ये किती त्रास आहे, भयंकर त्रास आहे. आता सांगायला वेळ नाही. मरणाच्या एवढ्या यातना आहे असं म्हणतात, एक विंचू चावल्यावर माणसाला जेवढ्या यातना होतात, मरते समय 1000 विंचू चावल्यानंतर जितक्या यातना तेवढ्या यातना माणसाला मरते समय भोगाव्या लागतात. विंचू माहिती आहे तुम्हाला? हो, विंचू माहिती आहे? झोपले? विंचू एवढा एवढा गडी राहतो, तुम्ही दिसण्यावर जाऊ नका बरं का. विंचू म्हणतो मी, मामा मामा विंचू म्हणतो मी, एवढा एवढा गडी राहतो भाऊ, हा दिसण्यावर जाऊ नका बरं. एवढा एवढा गडी राहतो पा, ज्याला भेटला आणि त्याला विचारा विंचवाचा आशीर्वाद किती छान. बिगर पेल्याचा 24 घंटे नाचवतो माणूस. एवढा विषारी विंचू, हा एवढा विषारी विंचू, काय गंमत आहे. त्या विंचवाला कोण खातं? पाल. एवढा विषारी विंचू त्याला कोण खातं? पाल. आणि एवढी विषारी पाल तिला कोण खातं? हा, एवढा विषारी विंचू त्याला कोण खातं? पाल. ती पाल किती विषारी, एवढी विषारी पाल तिला कोण खातं? कोंबडी. आणि एवढी विषारी कोंबडी मग आपण कमी विषारी आहे का? हां, अहो एका वेळेला ते बरे, त्याच्यापेक्षा आपण लई जर ये. विठाला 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 विठाला. माझी भाषा विनोदाची आहे, पण त्याला प्रमाण आहे. महाराज म्हणतात, तुका म्हणे विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. आहे की नाही? त्याच्या नांगीत विषय विंचवाच्या, त्याची नांगी काढून टाका आणि खिशात घालून येणार महाराज आहे तू, काही करीत नाही. नांगीत विषय फक्त, तैसा दुर्जन सर्वांगी. चला आपल्याला वेळ नाही, तिकडं आपलं पुन्हा लांबण. महाराज सांगतात आम्हाला त्याची चिंता करायचं काही काम नाही. का? त्याचं कारण आहे, यायचं कधी ते आम्ही ठरवतो, राहायचं किती दिवस आम्ही ठरवतो, काय करायचं आम्ही ठरवतो आणि कधी जायचं आम्ही ठरवतो. आपण नुसतं ऐकायचं आणि घरी जायचं. आपुलिया इच्छे करू गदारोळ, भोगू सर्व काळ सर्व सुखे. तुकाराम महाराज जायचं त्या दिवशी देवाला म्हणतात, ऐ विमान घेऊन ये आणि मला घेऊन जाय. आता मला टाईम नाही सांगाल तुम्हाला. तुकाराम महाराज विमानामध्ये बसून या शरीराला घेऊन जातात. यात आश्चर्य नाही, या शरीरानं पुन्हा अनेक वेळाला खाली येतात, हे आश्चर्य आहे. पुन्हा एकदा सांगतो, आपल्याजवळ नाथ महाराज आहे. नाथ महाराजसुद्धा जायचं तेव्हा ठरवतात, मी जाणार, सगळ्यांना सांगतात. आता सगळं तुम्हाला माहिती, नेहमी आपण कीर्तन ऐकतो. ते नाथ महाराज चालत चालत गंगेमध्ये नाथांचा देह जलरूप होतोय. ऐकून ठेवा, हे त्यांच्या हातात आहे. मरण त्यांच्या हातात आहे, येणं त्यांच्या हातात आहे, जाणं त्यांच्या हातात आहे. आपुल या इच्छे करू गदारोळ, भोगू सर्व काळ सर्व सुखे. तुकोबाराय, हे तुम्हाला कसं शक्य झालं? काय केलं तुम्ही? हा कशाचा परिणाम आहे?
तुका म्हणे आम्हा देवाचा सांगता, तुका म्हणे आम्हा देवाचा सांगता,
तुका म्हणे आम्हा देवाचा सांगता, तुका म्हणे आम्हा देवाचा सांगता,
नाही विसंगता. नाही विसंगता रे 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 राओ, मनोनी चिंता नाही आम्हाला, मनोनी चिंता नाही आम्हाला,
मनोनी चिंता नाही आम्हाला.
झालं कीर्तन आपलं. क्षमा मागतो, बराच वेळ मी तुमचा घेतला म्हणल्यापेक्षा झाला कसा झाला मला काही कळालं नाही, अंतःकरणातून क्षमा मागतो. दूरवरून तुम्ही पायी पायी कीर्तन ऐकायला आलात आणि त्यानंतर एवढा वेळ, पण खरं सांगू का, महाराज जर गायक असेल, म्हणजे मी काही गायक नाही, थोडंफार यांचं ऐकून ऐकून मी म्हणतो, पण ही सगळी मंडळी एवढी दिग्गज आहे, यांचं ऐकतच राहावं वाटतं. तर तुमचे चेहरे पाहिले ना, ते म्हणायला लागले का तुम्हाला त्यांचं ऐकावं वाटतं, आहे की नाही? आणि इकडं सुरू झालं की इकडं ऐकावं वाटतं, कोणाकोणाचं ऐकायचं, आणि 10-10 5-5 मिनटं ते अर्धा तास कधी होतात तेच कळत नाही. लक्षात आलं का? बाकी तसं काही नाही, कीर्तन तेवढ्याच वेळ असतं, पण गायकाचा परिणाम ते थोडं थोडं महाराजामुळं आणि थोडंसं वाढत असतं. त्यामुळं कळत न कळत मी आपल्या अंतःकरणातून क्षमा मागतो. आपल्याला हे कधी ऐकायला भेटणार नाही असं हे गायन आपल्याला ऐकायला भेटतंय आणि या निमित्तानं आपल्यालासुद्धा आम्हालासुद्धा समाधान वाटतं की आपण किती जाणकार मंडळी आहात. चला, एवढंच मला आजच्या कीर्तनात सांगायचं आहे. देवाचं अस्तित्व काय, देव नेमकी काय, बाकी नाही सांगत. हा देव तुम्हाला नाही का आला काही हरकत नाही, एका वाक्यात संपलं कीर्तन आपलं. देव आपल्याला हा नाही का आला तरी चालेल, मंदिरातला देव दगडाचा आहे, तो नाही का आला तरी चालेल, पण लक्षात ठेवा, हजारो वर्षापूर्वी वेदानं आपल्याला सांगितलं, मातृदेव भव पितृदेव भव. आपली आई देव आहे, आपला बाप देव आहे. भारतीय आर्य हिंदू धर्मामध्ये गाय देव आहे आणि स्त्री या जगामध्ये साक्षात देवीच रूप आहे. एवढे जरी देव आपल्याला कळाले तरी मला असं वाटतं आपलं आजचं कीर्तन सार्थक झालं. शेवटचं वाक्य सांगतो ऐका, मंदिरातल्या देवाची पूजा करून आपली गेलेली आई आणि गेलेला बाप माणसाला परत भेटणार नाही, पण आपल्या आई वडिलाची पूजा आपण केली तर मंदिरातला देव नक्कीच आपल्याला भेटल्याशिवाय राहणार नाही. हा या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास आहे. आणि शेवटचं वाक्य सांगतो, कळलं तर बघा, घरी घेऊन जा. झालं माझं कीर्तन. महाराज, जन्माला आल्यानंतर या जगामध्ये आपल्या अत्यंत जवळ, जन्माला आल्या आल्या पहिल्या मिनिटाला आपल्या जवळ कोण असतं? बोला ना, कोण असतं? आई असते. बरोबर आहे का? जगात आपल्याजवळ पहिली गुरु, जगात आपल्याजवळ जन्माला आल्या आल्या हे जग आपण ज्या वेळेला पहिल्यांदा या धर्तीवर आपला पाय ठेवला जातो त्यावेळेला अत्यंत जवळ पोटाजवळ आपण कुणाच्या असतो? आपल्या जवळ कोण असतं? आई असते. बस एवढं जरी तुम्हाला कळालं ना, जर जन्माला आल्या आल्या आपल्याजवळ भयानक संकटामध्ये आपल्याला दातही नव्हते, अशा वेळेला आपल्या जवळ जर कोण असेल तर ती आई होते. मग शेवटचं वाक्य सांगतो, तिच्या शेवटच्या वेळेला किमान तरी आपण तिच्या जवळ असावं. एवढं जरी का आलं तरी भरपूर झालं. लक्षात आलं तरी भरपूर झालं. एवढं वाक्य ध्यानात ठेवा. अभंगाचा सारांश दुःख वाजा व्हावा सुख मिळावा आपला टास ज्ञानोबरा विश्वात्मक प्रार्थना करतायत. किंबहुना सर्व सुखी पूर्ण लोकी भजजो आदि पुरुख्या खंडित ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, हा हा ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम. एक मिनिट उठू नका फक्त. झालं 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 कीर्तन चाल नाही काही नाही, एकच मिनिट.
मन मंदिरा गजर भक्तीचा.